आकाश दादा नमस्कार.
नमस्कार
एक वाराच्या वेगाने असं धावणारा असा फेरा आत्ताच पडला आहे बोनिवलीच्या मैदानामध्ये. महान भारत केसरी हरण्या आणि आपला डोंगरी या बारा तेरा या फेऱ्याचं नियोजन कसं काय घडवून आणलं सांगा ना.
सूरज. सर्वप्रथम मी बबलू शेठचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण का काल रात्री डोंगर्याला जो पैरा होता तो म्हणजे आमचा चिमटा, तो आजारी असल्यामुळे चिमटा आम्ही घातला नाही. पण रात्री मी बबलू शेठच्या घरी गेलो, मी असेल, माझे मित्र मिलिंद शेठ पाटील असेल, माझा मित्र जेव्हा माझं शिरीष शेठ पाटील असतील, आम्ही तिघंजणं गेल्यानंतर बबलू शेठनी एक मित्रपणाने आणि एक माझ्या बाबांचा एक ते मित्र असल्या कारणाने मला तो बैल दिला. खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त केले पाहिजे आज. आणि आज तुफानी असा फेरा झाला, ज्या डोंगराची मला अपेक्षा होती की हा मुंबईमध्ये एवढा पाहिला पाहिजे, त्याच्या दोन पट जास्त पाहिला. तिथंच आज माझी एम पीची ही जो जाण्याचा जो माझा येण्या जाण्याचा जो विषय होता एवढा लांब जाण्याचा, त्याची परतफेड झाली.
परतफेड झाली. आणि सूरज विषय काय बोलाल, एक चांगला असा ड्रायव्हर म्हणून त्याचा एक आता ओळख निर्माण झालेली आहे.
सूरज हा मुलगा अतिशय चांगली गाडी हाकलतो, कारण का त्याला आपण जसं सांगू तसं तो नेहमी गाडी हाकलतो. इतर ड्रायव्हरांसारखा तो स्वतःची मनमर्जी करत नाही. एकदम छान अशी गाडी हाकलली त्यांनी. तो बोलला दादा खरंच बैल एकच नंबर आहे आपला डोंगऱ्या, आणि चांगली अशी गाडी पाहिली. माझ्या गाडीवर माझा काळू ड्रायव्हर पण बसतो, तो पण माझा चांगला ड्रायव्हर. सूरज आणि काळू ड्रायव्हर सध्याला मुंबईचे ट्रेंडिंगचे ड्रायव्हर आहेत आणि दोन्ही ड्रायव्हर माझ्या घरातले आहेत. सूरज असेल, माझा काळू ड्रायव्हर असेल, हे सातत्याने बैलांसाठी काय नवीन नवीन बैल घालता येईल आणि कुठेही बैला नंबरात जातील, माझ्यापेक्षा जास्त प्रयत्न त्यांचा असतो.
आवर्जून तुमचं कौतुक असं होईल, जेव्हा जेव्हा मैदानामध्ये एक चांगल्या अशा गाड्या पळतात ना की बारा तेरा नंबर येतो आणि ती मोठी मोठी बैलं नामांकित बैलं दिसतात.
बारा तेरा हा तो ब्रँडच आहे. माझ्या गाड्यांचा सर्व नंबर बारा तेरा आहे. आमची क्रिकेट मॅच असेल तिचा पण नंबर बारा तेरा आहे आणि बैलांवर सुद्धा बारा तेरा बारा तेरा हा ब्रँडच झालेला आहे राऊत कंपनीचा.
आणि मला वाटतं तुमच्या बाबांनी इथं नाव कमवलेलं आहे या बोनिवलीच्या मैदानामध्ये, तसंच मला वाटतं तुम्ही सुद्धा आज अखंड महाराष्ट्रभर आपलं नाव कमवतात.
बोन माझ्या बाबांनी बोनिवली गावात हे नाव कमवलेलं आहे. बोनिवलीत नसून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यतीमध्ये माझ्या बाबांनी नाव कमवलेलं आहे. त्यांच्या नावासाठीच हा खेळ आमचा चालू आहे. आज त्यांच्या नावासाठीच मी एम पीला हजार किलोमीटर गेलेलो आहे, कारण का आमची बैल कुठेतरी सुंदर वगैरे कमी पळाल्याने कुठेतरी मार खाल्ल्यानंतर बऱ्याचशा पब्लिकला असं वाटत होतं की आकाश राऊत संपला. आकाश राऊत अजून संपणार नाही आणि राऊत फॅमिली कधी संपणार नाही हे लक्षात घ्या.
आणि लवकरच तुमचे जे चाहते आहेत किंवा सुंदर भारत काशी या गाडीचे चाहते आहेत, नक्कीच त्यांना आवडेल की तुमच्या दावणीला एखादी मोठी खरेदी व्हावा.
शंभर टक्के खरेदी होईल, कारण का आता मी बोलत नाही, कारण का बरीचशी बैल आहेत ती माझ्या मित्र खातीर येतात, मी त्यांची किंमत करू शकत नाही, कारण दोस्ती खातीर आलेल्या बैलाची जर मी किंमत केली तर ती दोस्ती नसते. त्यांना ज्या टायमाला विकायची कुठली पण बैल असेल, माझ्या मित्रांना मी जी जी बैल आणलेली आहेत घाटावरून त्या बैलांच्या पहिलं प्राधान्य मला असेल आणि तो बैल मी पहिले घेईन.
आवर्जून बोनिवलीचं मैदान म्हणजे पारंपरिक मैदान, या मैदानाला आजचं नाव आहे पाडव्याचं मैदान, काय बोलाल तात्याविषयी?
बोनिवलीचं मैदान म्हणजे आमचे किशोर तात्या पाटील खरोखर अशी नामांकित व्यक्ती होऊन गेली की या बैलगाडा शर्यतीसाठी त्यांच्यावर हजारो केसेस झाल्या. आज हे आमचे बोनिवलीचे किशोर तात्या आज गुढीपाडच्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज त्या शुभमुहूर्तावर मी ही बैल आणलेली आहेत, कारण का बोनिवली माझ्या इथून दहा किलोमीटर मैदान आहे. मला माहिती आहे की तिथं आमची बैलसुद्धा असतील ती चांगली पळतात. आम्हाला जो मान सन्मान असतो तोही चांगला मिळतो, कारण बोनिली ग्रामस्थ असतील, माझे मित्र योगेश योगेश पाटील असतील, बाकी प्रवीण पाटील असतील, हे नेहमी आम्हाला मान सन्मान देत असतात आणि त्यांच्या मैदानाला आम्ही आवर्जून मोठमोठे असे नियोजन करून मैदानात येत असतो.
अ, दोन शब्द हरण्याविषयी काय बोलाल?
हरण्या हा अतिशय चांगला बैल आहे. आज बघा, ज्या टायमाला कुठलाही मालक, आज हरण्या बैल मुंबईतला एक नंबर बैल आहे. आज त्यांनी मला न कुठली पर्वा करता आज मला त्यांनी पहिल्यांदा बैल डोंगरे आलाय. जरी तो नामांकित या भारत देशामध्ये फेमस आहे डोंगऱ्या बैल, पण तरी पण कोणताही माणूस पहिला त्याचा फेरा बघतो, शहरात बघतो, त्यानंतरच बैल देतो. पण आज तुम्हाला खरोखर सांगतो, बबलू शेठचे मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण का त्यांनी मला एका शब्दावर आज मा मान भारत केसरी ज्यांनी एक टायमाला थार पटकावलेली अशा मुंबईच्या बैलांनी, खरोखर त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि अशा हरण्या आज आमच्या डोंगरामध्ये पाहिला, खरोखर ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि आता तुम्हाला थोड्याच वेळामध्ये प्रेक्षणीय डोंगराची लढत बघायला मिळेल.
आणि एक मेसेज द्या ना, जे गाड्या आता भरपूर सारे, आता तुमचा फेरा सुटणार होता, बा- वारंवार एक अनाउन्समेंट होती, पिकअप गाड्या ज्या मध्ये मध्ये असतात उभ्या, त्यांच्यासाठी एक चांगला मेसेज द्या ना.
बैलगाडा मा मालकांना माझं एकच सांगणं आहे, सर्व मालक हे पिकअपमध्येच येतात, पण माझं एकच सांगणं आहे, कारण का प्रत्येक नंदी हा सर्वांचा आहे. उद्या सकाळ माझी जरी टेम्पो असेल आणि कोणाचा फेरा सुटत तरी माझं काढण्याचं काम आहे, कारण का त्याच्यामुळे अपघात होतो, बैलाला खूप अशी दुखापत होते. याचं उदाहरण म्हणजे आमचा भुंगा. आमच्या भुंगाला ज्या टायमाला शरद सुटल्यानंतर भुंगा पुढे आवरला नाही, टेम्पोमुळे भुंग्याचा शिंग हलत होता, म्हणजे डोक्याला मार लागला होता. एक महिना बैला रेस्ट द्यायला लागली. कुठेतरी बैलाची पण दुखापत सर्वात मोठी होते. आपल्याला लागलं तर चालेल, पण त्या मुक्या जनावराला जर लागलं तर तो कुठं दो तो बोलतो थोडी, त्याला किती इजा होते काय होते, पण आपल्याला आतून खूप वेदना होतात. तर त्याच्यासाठी माझं एक सांगणं आहे की ज्या पण गोष्टी असतील त्या फेरा वगैरे काढताना थोडा मैदानावाल्यांना सहकार्य करत जावा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.